लहुजी शक्ती सेना ही महायुतीतली घटक पक्ष आहे. तरी मी पाथर्डी शेवगाव या ठिकाणच्या मातंग समाज व लहुजी शक्ती सेनेच्या कार्यकर्त्यांना आवाहन करतो की या ठिकाणचे अधिकृत उमेदवार मोनिकाताई राजळे, आपण सर्वांनी यांना भरघोस असं मत देऊन त्यांना प्रचंड बहुमताने निवडून आणायचं आहे. त्याचं कारण जी महायुती सरकारने आपलं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं स्मारक असेल, क्रांतिपिता ज्यांची आज जयंती आहे लहुजी वस्ताद साळवे यांचं भव्य स्मारक पुणे या ठिकाणचं असेल, चिरागनगर घाटकोपर या ठिकाणचं स्मारक असेल, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न बार्टीच्या धर्तीवर आर्टीची स्थापना असेल, त्याचप्रमाणे जे विष्णुभाऊ कसबेंनी आंदोलन मोर्चा करून ज्या महायुती सरकारने त्यांच्या समाविष्ट करून घेतलेला जो लहुजी शक्ती सेनेचा प्रामुख्याची मागणी असणारा मातंग समाजाला वर्गवारीच्या प्रमाणात लोकसंख्येच्या प्रमाणात वर्गवारी करून आरक्षण मिळालं पाहिजे, त्याची अंमलबजावणी करण्यासाठी या ठिकाणचे पाथर्डी शेवगावचे अधिकृत उमेदवार मोनिकाताई राजळे यांना मातंग समाजाच्या वतीने प्रचंड बहुमताने निवडून आणायची जबाबदारी लहुजी शक्ती सेना या ठिकाणी घेत आहे. देशाला स्वातंत्र्य मिळून चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर वर्षे झाले, आज तागायत काँग्रेस सरकारने आमच्या पदरात काहीच टाकलेलं नाही, पण या महायुती सरकारने आमच्या पदरात झोळी भरून टाकलेलं आहे. येणाऱ्या काळात मातंग समाज व लहुजी शक्ती सेना मताच्या रूपाने तेवीस तारखेला दाखवून देईन की विजय कसा खेचून आणता येईल, ही लहुजी शक्ती सेना तेवीस तारखेला दाखवेल. की आम्हाला जे महायुती सरकारने दिलेलं आहे, आत्ताच मी सांगितलं तुम्हाला, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे वाटेगावचं स्मारक असेल, चिरागनगर घाटकोपरचं स्मारक असेल, सगळ्यात जीवा जिव्हाळ्याचा प्रश्न असणारा वर्गवारीचा, त्या माध्यमातून आम्ही समाजापुढं महायुतीला मदत करा ह्या संदर्भातून जाणार आहोत. शेवटी ते विरोधक आहेत, आम्ही आमचं काम करणार चोख आणि मातंग समाज दिलेला शब्द कधी मोडत नाही.